हेमंत गोडसे हेही तुमचेच होते, राजाभाऊ वाजे हेही तुमचेच आहेत. काय सांगाल, दोघांपैकी कोणाला तुम्ही निवडणार आहे?
आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आजपासून दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला जेव्हा हुमे हेमंत अप्पांना जेव्हा उमेदवारी द्यायची वेळ आली आणि त्यांना उमेदवारी दिली सु दिलीसुद्धा. उमेदवारी भेटल्यानंतर त्यांना मातोश्रीत आदराने बोलवलं गेलं. त्याच्यानंतर रश्मी वहिनींनी त्यांना आदराने ओवाळलं. पण यावेळेस त्यांना पस्तीस दिवस फक्त नाशिक मुंबई नाशिक मुंबई मुंबई असे चकरा मारावे लागलेत. म्हणजे किती हा अपमान त्या उमेदवाराचा झालेला आहे. दहा वर्षात जर त्यांनी उमेदवार विकास कामं केलेले आहेत तर त्यांना एवढे पस्तीस दिवस का रखडव रखडवलं?
हम्म, हम्म,
याच बाबतीत जर आपण राजाभाऊ वाजेंना घेतलं, ते एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांनी जे सिन्नरचा विकास केलेला आहे हे आम जनतेला सगळ्यांना माहितीच आहे.
हम्म, हम्म.
म्हणून इथली जी जनता आहे ही सुशिक्षित जनता आहे. हे जेव्हा राजाभाऊ वाजेंना मतदान का करायचं?